नमस्कार मित्रांनो, मी BR Patil. आज मी भुसावळ येथील वरद विनायक नगर येथून हा व्हिडिओ काढतोय. बघा, सुंदर असे हे वृक्ष आहेत आणि इथं जेव्हा ही वस्ती बनली असेल तेव्हापासून ही झाडं रोडाच्या कडेला लावलेली आहेत आणि बघा आता किती मोठी झाली आहेत. तर हे जे वृक्षप्रेमी असतात किंवा बिल्डर वगैरे असतात, तर हे वृक्ष लावतात की जेणेकरून एरियाची सुंदरता तर वाढावीच, परंतु माणसांचं स्वास्थ्य हे चांगलं व्हावं, सुंदर व्हावं, असा यामागे हेतू असतो. तर मला खूप आनंद होतो असे वृक्ष बघितल्यावर. बघा, आता हा पिंपळाचा वृक्ष आहे, मस्त सुंदर आहे ना. बघा, फांदीपासून तर बुंधापर्यंत बघा किती सुंदर वृक्ष आहे आणि यामुळे एरियाची सुंदरता वाढते, ऑक्सिजन मिळतो, पक्षी येतात, आपल्या एरियाची सुंदरता वाढवतात आणि हेच तर खरं निसर्ग आहे आणि हाच जो निसर्ग आपल्याला सगळं काही देतो. बघा, आता हे वटवृक्ष आहे. बघा, ते पक्षी बघा, अनेक पक्षी येतात इथं. हा वटवृक्ष किती सुंदर आहे. बघा, आता जवळ जातो मी. बघा, त्याच्या या पारंब्यापासून या बुंदापर्यंत किती सुंदर वृक्ष आहे हा. वा. आणि हा जेवढा जेवढा जुना होईल तेवढा विराट होईल आणि या एरियामध्ये ऑक्सिजन, सावली सगळं देईल. बघा, इथं आता आंबा आहे, या आंब्याचे वृक्ष आहे. किती आंबे लागले आहेत हे बघा. वा. हा बघा, वर बघा, बघा कसा पक्षी आवाज करतो. बघा, हे आंब्याला किती कैऱ्या लागल्या आहेत. सुंदर आहेत ना. तिकडे दूरवर बघा, खूप सुंदर आहेत, एकदम भारी. तिकडे दूरवर आंबे आहेत. वा, छान आहे.
तर प्रत्येक एरियात अशा निसर्गाच्या सानिध्यात राहायला आवडेल ना? प्रत्येकाला आवडेल, पण ती तयारी पाहिजे. हे बघा, आणि ती तयारी प्रत्येकाने करून घ्यायची, शपथ घ्यायची की बाबा निसर्ग देवा, मी तुला साथ देईल.